सांडगेवाडी इथं पलूस तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला उत्साहात सुरुवात झाली. बघूयात एस बी एन न्यूजचे प्रतिनिधी जमीर सनदी यांचा हा स्पेशल रिपोर्ट. या उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून पलूस तालुका समन्वय समिती अध्यक्ष महेंद्र अप्पालाड उपस्थित होते. अध्यक्षस्थानी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन कवले होते. यावेळी गटविकास अधिकारी एस के चिल्लाळ, गटशिक्षण अधिकारी बी एन जगधने, प्राचार्य सुहास निकम, सुनील सूर्यवंशी प्रमुख उपस्थित होते. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन दिनांक डॉक्टर पतंगराव कदम सं संस्था संचलित सौ विजयमाला कदम आश्रमशाळा सांडगेवाडी इथं आयोजित केलं आहे.
हे एका जंगलाचे चित्र आहे. या जंगलात चार हरणे आहे. या जंगलात प्राणी पक्षी पळत आहे. दगडे आहेत.
झाडे तोडली तर झाडे तोडली तर पाऊस पडणार नाही, पाणी मिळणार नाही, दुष्काळ पडेल दुष्काळ पडेल, अन्नधान्य मिळणार नाही.
ह हवा शुद्ध होईल, पाऊस पडेल, जमिनीची धूप होईल. प झाडामुळे झाडामुळे आपल्याला फळे, फुले, मध, डिंक मिळतात.
लावा दुसऱ्याला दावा, रोपा रोपान देश घडवा घडवा घडवा. हो पर्यावरणाला तुम्ही सारे सोडवा, हो पर्यावरणाला तुम्ही सारे सोडवा.
ये.